नमस्कार, मी ध्रुव गजानन दवे. आज आपण पाहणार आहोत नवोदयची जी प्रश्नपत्रिका म्हणजे O M R sheet ही कशी भरायची आहे. तर आता आपण ते पाहूयात. आणि आपली एक्झाम लवकर आलेली आहे आणि एक्झाम आहे तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि टाईम काय आहे ते काय आज मी या संपूर्ण व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे. तर आधी आपल्याला रोल नंबर विचारला आहे, मग आपण ॲडमिट कार्ड घ्यायचं आपलं म्हणजे हॉल तिकीट. इथं असतो रोल नंबर, रोल नंबर टाकायचा. काय आहे रोल नंबर? दोन एक एक नऊ सहा आठ सहा. परफेक्ट तेच रोल नंबर बघून तिथे टाकायचा. मग अजून काय आहे? अजून आता इथं आहे नेम ऑफ the candidate, मग आपलं नाव टाकायचं. पहा नाव काय आहे इथे बघा, name of the candidate Dhruv Gajanan Dave. तर मी इथं टाकलं. कसं आहे? इन कॅपिटल लेटर्स, म्हणजे इथं स्मॉल लेटर वापरायचे नाही, म्हणून मी टाकलं ध्रुव गजानन दवे. आता आहे पिता का नाम बडे अक्षरों में, father's name in capital letters, ते पण सेम. माझ्या फादर्सचं नेम आहे गजानन दवे म्हणून मी टाकलं. आता इथलची माहिती वाचूयात. पहा, पृष्ठ दो पर उत्तर अंकित करने के लिए लिए अनु अनुदेश. Use blue or black point pen, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, बॉल पेन न्यायची. कोणती कोणती? ब्ल्यू आणि ब्लॅक. आपल्याला कोणती कोणती जमणार नाही, आपल्याला बाकीच्या कोणत्याच पेनी जमणार नाहीयेत एक्झामला, कळालं का? आपल्याला कोणत्याच बाकीचे एक बी पेन जमणार नाही. रेड ब्ल्यू म्हणजे ब्ल्यू जमणार, रेड ग्रीन अशी. पहा, केवल नीले और काले बॉल पेन से ही सही गोला को गहरे निशान से भरिए. Use only blue and black point pen to darken the appropriate circle. कृपया पूरे गोल को गहरे निशान से भरे. म्हणजे हे काय राईट आहे. हे असं करायचं आपल्याला एक्झाममध्ये, असं करून सोडायचे का नाही, हे चूक होणार, एक पॉईंट पंचवीस मार्क आपले जाणार. असं केलं तरी पण एक पॉईंट पंचवीस मार्क जाणार, असं केलं तरी पण एक पॉईंट पंचवीस जाणार, असं केलं तरी पण. आता खालचं प्रश्न प्रत्येक का उत्तर केवल एक ही पूरा गोल गहरा निशान लगा कर दीजिए. म्हणजे आपल्याला दोन गोल करायचे नाहीयेत. जर आपण असं याला रॉंग केलं आणि दुसऱ्याला असं गोल केलं तर ते पण आपला मार्क कटेन. कसं पहा, तुम्ही एला गोल केलं, बाजूच्यानं सांगितलं की याचं उत्तर ए नाही रे बाबा, बी आहे. मग तुम्ही याला कट करून याला गोल केला तर ते मार्क कटणार आहे. किसी उत्तर के लिए एक बार गोल का निशान लगाइए के पश्चाताप कोई परिवर्तन अनुमेय नहीं है. मतलब म्हणजे एकदाच गोल करायचं आहे, आपण दु-, दोनदा गोल केलं तर ते काय होणार, रॉंग होणार आहे. उत्तर पत्रिका पर अन्य कहीं कोई निशान न लगाए. म्हणजे आता काय असं ही अशी उत्तरपत्रिका असते आपली ओ एम आर शीट. मग याच्यावर कोणी लोक असं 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 काहीच करायचं नाही आहे आपल्याला, <clears throat> नाहीतर आपल्याला डायरेक्ट हंडू मार्क. इस ओ एम आर उत्तर पत्रिका पे उत्तर उत्तर पत्रिका पर कच्चा काम करना मना है. म्हणजे असं आहे, याच्यावर असं दोन अधिक चार असं करायचं नाहीये. प्रत्येक प्रश्न का उत्तर उत्तर पत्रिके में दीजिए गए क्रमांक के सामने गो, गोल का निशान लगाइए. आता हे सर्वांना कळलेलं आहे. आता आपण हे उदाहरण प्रश्न दो को भरने की विधी, म्हणजे जे आपलं असं हे मागलचं दुसरं पेज आहे ते कसं भरायचं आहे ते सांगायलेत. आधी आपला रोल नंबर करायचा आहे. जस समजा कोणाचा तरी रोल नंबर आहे सतरा बत्तीस सतरा दोन, मग या एकच्या खाली एकला गोल करणार, सातच्या खाली सातला गोल करणार. असंच मेन बुकलेट कोड आपल्या ओ एम आर शीटच्या इथे असा बुकलेट कोड असतोय पहा हे इथं, आणि इथं डिस्ट ब्लॉक सेंटर ते असते. तर आता हे गोल कसं करायचं, रिस्पॉन्ड म्हणजे तुम्हाला उदाहरण आहे की आठव्या प्रश्नाचं उत्तर समजा ए आहे तर असं ए करून टाकायचं. आता आपण ही जी काही ओ एम आर शीट आहे तिला फिल करणार आहोत. तर कसं करायचं सांगायलो, नीट लक्ष द्या. आपला रोल नंबर पहिले काय आहे, रोल नंबर. रोल नंबर इथं आहे पहा, दोन एक एक नऊ सहा आठ सहा, दोन एक एक नऊ आठ आठ सहा, राईट. या दोनच्या खाली दोनला गोल करायचं, या एकच्या खाली एकला गोल करायचं, वापस एकच्या खाली एकला गोल करा, नऊच्या खाली नऊला गोल करा, सहाच्या खाली सहाला गोल करायचं आणि आठच्या खाली आठला गोल करा आणि वापस इथं सहाच्या खाली. एवढं झालं, राईट. आता तुम्हाला हीच सूचना सांगायची की मला बा इथं जर ए आहे आणि जी काही तुमची जी प्रश्नपत्रिका आहे, मला समजा दाखवतो मी एक अशी एक प्रश्नपत्रिका आहे, तर तिचा पण काय एच असायला पाहिजे. म्हणजे जर ए नसेल तर आपण त्या गार्डिनियर असते त्याच्यापासून ए वाल्या याची घेऊ शकतो. आपल्याला कोणता पण दिलेला असते इथं बी सी असं काही पण. आता main test booklet code, main test booklet code, मुख्य पुस्तिका, मुख्य प्रश्न पुस्तिका पहा इथं आहे तीन शून्य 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 एक. काय आहे? तीन शून्य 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 आणि एक. तीनच्या खाली तीनला, शून्याच्या खाली शून्यला, शून्याच्या खाली शून्यला, शून्याच्या खाली शून्यला, शून्याच्या खाली शून्यला, वापस त्याच्या खाली त्याला आणि एकच्या खाली एकला. असं गोल बाहेर जाऊ द्यायचं नाही आहे आपल्याला. मग काय तर to be filled by the invigilator, म्हणजे तिथं जे गार्डिनियरला माणूस आहे ते हे तुमचं काही भरणार. तर आता हे प्रश्न उत्तरे कसे सोडवायचे? आता मी एक प्रश्नपत्रिका घेतो कोणती पण रँडम, त्याचे एक दोन गणितं सोडवून दाखवतो कसे सोडवायचे असतात.
आता पहा ही प्रश्न, एकूण गुण किती असतात तुम्हाला? ऐंशी गुण आणि शंभर, सॉरी ऐंशी प्रश्न शंभर गुण. तर पाहूयात पहिला प्रश्न. हे अशा तीन रेषा आहेत, इथं पण तीन रेषा आहेत, इथं पण तीन रेषा आहेत आणि इथं किती आहेत? एक आणि दोन, म्हणजे ऑप्शन नंबर डी. मग आता जी काही प्रश्नपत्रिका आहे ती अशी गोल डी केलं उत्तर मी, पण थांबा. मग आता दुसरा प्रश्न पाहूयात. आता हे याचं उत्तर काय ते सर्वांना माहिती आहे, बघितल्या बघितल्याच उत्तर यायलंय. इथं असं टोक आहे, इथं असं टोक आहे, इथं असं टोक आहे, पण इथं टोक नाही, म्हणजे ऑप्शन नंबर ए. समजा तुम्ही ए केलं नाही, बी केलं त्याला गोल, म्हणजे तुम्हाला येत नव्हतं समजा, मग तुम्ही असं बी केलं, बाजूच्यानं म्हणलं ए पोरा अरे त्याचं उत्तर ए आहे रे, मग तुम्ही काय करणार, याला असं करून असं करणार, तर हे मार्क कटणार, हे मार्क राईट येणार, हे मार्क कटणार. अजून एक पहा, नाही असं सोडून दिलं, उत्तर बरोबर आहे पण तुम्ही असंच सोडून दिलं, म्हणजे हे तर रॉंगच, आणि तुम्ही याला सोडूनच दिलं, हे पण रॉंगच येणार. आणि जर आपण असं केलं मग आपल्याला प्रश्न कसा सोडवायचा आहे, असं पूर्ण फिल करायचंय गोल, म्हणजे हे कसं राहणार, राईट आन्सर राहणार. कसं राहणार, राईट आन्सर असणार. तर जर तुम्हाला हे सर्व काही कळालं आहे, परीक्षा पण जवळ आलेली आहे, अगदी तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला एक्झाम आहे. तर आता पाहूयात हॉल तिकीट कसं असते. हॉल तिकीट कसं, इथं आपल्याला स्टेट देतात, स्टेट काय माझी महाराष्ट्र आहे म्हणून एक तीन. मग इथं ते काय करतात गार्डिनियरवाले, हे इथं स्टेट आहे म्हणून काय एक आणि तीन, हे एक आणि तीन, म्हणजे बाकीचं सगळं कोण भरणार, तिथलचे सर भरणार. मग इथं डिस्ट्रिक्ट, डिस्ट्रिक्ट आहे नांदेड शून्य सहा.
शून्य आणि हे सहा, राईट. असंच मग इथं रजिस्ट्रेशन नंबर आहे आपला, रजिस्ट्रेशन नंबर, इथं रोल नंबर, इथं आपलं नाव, इथं आपल्या पप्पाचं नाव, इथं आपली डेट ऑफ बर्थ आणि इथं कॉन्टॅक्ट नंबर, इथं ॲड्रेस ऑफ कॅन्डिडेट आणि ते आता पाचवीमध्ये कोणत्या शाळेत शिकत आहेत ते, आणि आपला जेंडर मेल आहे, area rural, disability of candidate none असं, category, alpha code, exam language आणि सेंटर देतात. आता म सेंटर असते आणि बघा इथं date and time of test म्हणजे एक्झाम कधी आहे, तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस अकरा वाजून तीस ते सा एक वाजून तीस मिनटापर्यंत. आणि आपल्याला जायचं आहे कधी तिथं, साडे दहाला तिथे पोहोचायचं आहे. तर आता आपण ही ओ एम आर शीट कशी भरायची ते शिकलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा म्हणजे आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढची जी जी काही येणारी व्हिडिओ आहेत ती सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. तोपर्यंत बाय.